हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुरड्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आज व्हॉइसओव्हरमध्ये आवाज थोडासा वेगळा येत असेल, कारण भरपूर जाम प्रमाणात अशी सर्दी झाली आहे, त्यामुळे आवाज थोडासा वेगळा येतोय. तर सगळ्यात प्रथम सगळ्या ताईंना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. दहीहंडी म्हटली की आजकाल सगळ्या गल्लोगल्ली दहीहंडीचे प्रोग्राम अगदी छान पद्धतीने साजरे केले जातात. सगळीकडे अगदी चौका चौकांमध्ये मोठमोठ्याल्या दहीहंडी छान अशा प्रकारे साजऱ्या केल्या जातात. यातूनच म्हणजे थोडंसं रिस्की काम पण आजकाल दिसून येतंय समोर. दहीहंडी फोडायला गेल्याच्या नंतर कुठं कुणी काय पडलं वगैरे असे सुद्धा म्हणजे अपघात झालेले समोर दिसून येतात. तर सगळी काय असेल ते सावधानी बाळगूनच आपण आपले जे पण हे सण आहेत तर ते साजरे केले पाहिजे. खरं तर दहीहंडी ना पहिले ज्यावेळेस साजरे करायचे ना, लिमिटेड याच्यापर्यंत वरती बांधायचे, पण आता असं आहे की दहीहंडी जितकी उंच फोडली जाईल तितकं ते प्राईज वगैरे असं काय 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 आपण आपल्या याने आजकाल याच्यामध्ये ठेवलं जातं आहे, पण तितकंच ते रिस्कीसुद्धा आहे. तर सगळी काय असेल ते आपण बाळगूनच हे सगळं साजरं केलं पाहिजे. तर चला, आजकाल घरोघरी मस्त असं गोपाळ काल्याचं सगळं काही छान असं श्रीकृष्णाचा जन्म होणार आणि छान असा पाळणा सगळीकडे झुलवला जाणार. तर खरं तर हा व्हिडिओ ना अर्धा आजचा आहे आणि अर्धा गुरुवारचा आहे. हे जे सगळं तुम्ही पाहताय हे आपलं गुरुवारचं रुटीन आहे, कारण काल व्हिडिओ शूट पण घेतला नाही थोडं बरं नसल्यामुळे आणि काहीच काल जमलंच नाही, पाहुणे रावळे त्याच्यामध्येच कालचा दिवस पूर्ण गेला. आणि त्यातले त्यात तुमचे दाजी आणि मी आम्ही दोघंही पुण्याला गेलतो. येता येता खूप लेट आम्हाला झालं. दुपारी पाहुणे आले ते झाल्याच्या नंतर थोडंसं कामानिमित्त आम्ही दोघंजणही पुण्याला गेलतो. तर पुण्याला फ्लॅग होस्टिंग होतं तिकडं, त्यांच्या याच्यामध्ये त्यांच्या जिकडं साईट चालू आहे तिकडं आम्हाला दोघांना पण इन्व्हाइट केलं, तर तिकडं गेलो आम्ही. आणि रात्री येता येता खूप लेट नाईट झालं, त्यामुळं कालचा व्हिडिओ एडिट करायला जमलं नाही. सकाळ सकाळ म्हटलं पहिले अगोदर व्हिडिओ एडिट करून सोडावा, कारण काल बऱ्याच ताई वाट पाहत होत्या व्हिडिओची आणि पोस्ट पण टाकायला काल राहून गेला आमच्याकडनं. तर सकाळ सकाळ मस्त अशी म्हटलं चला पूजा करावी. नेमका आता व्हिडिओ एडिट कसा करावा, कारण 2 दिवसाचा व्हिडिओ हा सगळा अर्धा अर्धा आहे, त्यामुळं कसा व्हॉइसओव्हर द्यावा ते मला समजत नव्हतं. आणि आता थोडाही प्रवास झाला ना की इतकी दगदग होते ना. अगोदर एवढा लांब प्रवास करायचं फोर व्हीलरमध्ये, म्हणजे ज्यावेळेस दाजींच्या बरोबर होतो त्यावेळेस सगळं 3-3 दिवसाचा फोर व्हीलरमध्ये प्रवास असायचा, इतकं काही म्हणजे असं हे होत नव्हतं. पण आजकाल थोडासुद्धा प्रवास झाला, आता पुन्हा काही इतकं लांब नाही आहे, 90 किलोमीटर घरापासून, पण तरीसुद्धा थोडा प्रवास झाला की एकदम असं असं वाटतं किती आजारी पडलोय आणि किती किती नाही असं होऊन जातं प्रवासात. पण अगोदर एवढा प्रवास केला तरी असं कुठं कुठलंही काही जाणवत नव्हतं. पण आजकाल जमतच नाही. असं वाटतं घर भलं आणि आपण भलं, घरातनं कुठेही बाहेर पडावं नाही. कुठेही गेलं ना तिथून आल्याच्या नंतर भलेही काही काम नाही केलं ना तरी पण असं वाटतं बापरे किती दमलोय, म्हणजे असं लगेच बेडवरती जाऊन झोपावं वाटतं. पण घरात राहून किती काम केलं ना एवढं दमल्यासारखं होत नाही, एवढं प्रवासाने दमल्यासारखं होतं, एकदम दगदग होऊन जाते. तर इथं पहा सकाळ सकाळ छान अशी पूजा चालू आहे. पहा मस्त अशी पूजा झाली की घरात सगळं प्रसन्न वातावरण होऊन जातं. आणि दुसऱ्या एका कमेंटला उत्तर की त्या दिवशी जसं की आपण व्हिडिओ सोडला त्याच्यामध्ये एक अशी कमेंट होती की म्हणजे रक्षाबंधनच्या व्हिडिओसाठी आपल्या की सोशल मीडिया आहे आणि सोशल मीडियावरती लोक जे प्रश्न विचारते त्याचं तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल. तर हे असं कुणी सांगितलं की सोशल मीडिया आहे म्हटल्यावर लोक काहीही प्रश्न विचारणार आणि त्याचं उत्तर देणं आपण कंपल्सरी आहे असं नसतं. प्रत्येकाला पर्सनल काहीतरी लाईफ असते. कितीही सोशल मीडिया असला, कितीही सोशल मीडियावरती आपण काम करत असलो तरीही आपल्या लाईफमध्ये काही ना काही अशा गोष्टी असतात की त्या आपण नाही शेअर करू शकत. सोशल मीडियावरतीच नाही, आपण आपल्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा, जवळच्या नातेवाईकांना सुद्धा, आईवडिलांना सुद्धा त्या गोष्टी नाही शेअर करू शकत. तर असं कुठं नाही सांगितलं की सोशल मीडिया आहे किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे म्हणल्याच्या नंतर सगळंच आपण लोक जे प्रश्न विचारतात त्याचे उत्तर द्यायला बसलेलो आहोत. हो, जे जेन्युअल आहे, जे सांगण्याजोगं आहे, ब्लॉग बनवतो, लोकांच्या मनामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रश्न येतात तर ते ठीक आहे, त्याचे उत्तर आम्ही देऊ शकतो. पण अशा काही गोष्टी असतात की ते वारंवार विचारल्यासुद्धा उत्तर येत नाही म्हणल्याच्या नंतर त्याचं उत्तर आम्हाला नसतं द्यायचं. तर थोडंसं समजून घेत जा. सोशल मीडिया आहे म्हणल्याच्या नंतर सगळंच काही तुम्ही विचारणार आणि आम्ही सांगायला बसलेलो आहोत असं नसतं. वेळ असतो कुठल्याही गोष्टीला, काळ असते, विचारलं तरी पण हा कधी ना कधी त्याचं उत्तर द्यावंच लागतं. आणि दुसरी एक गोष्ट की बरोबर आहे, सोशल मीडिया चालवणं ही तितकी सोपी गोष्ट नाही आहे. जनतेने केलेल्या प्रश्नांना उत्तर द्यावं लागतं, पण एक 99% प्रश्नांना उत्तर द्यावं लागतं. 1% कुठंतरी असा असतो की त्याचं उत्तर आपल्याला देता येत नाही. का देता येत नाही? द्यायला प्रश्नाचं उत्तर द्यायला काही नाही, देता येतं, पण असं वाटतं कुठंतरी कुणाच्या भावनांशी आपण खेळलं नाही पाहिजे. हा प्रश्नाची उत्तरं जर आम्ही द्यायला हे केलं तर ऑफकोर्स तिथं आमचे व्ह्यूज वाढणार, लोक यांनी ऐकणार, खूप आतुरतेने ऐकणार, मन लावून ऐकणार, पण ते त्याच्यात फायदा आमचा आहे. पण कुठंतरी आम्हाला सगळे नाते संबंध जे आहे ते टिकवून आम्हाला सोशल मीडियावरती काम करायचं आहे. जी संस्कृती आहे ती जपून काम करायचं आहे. असं नाही की कुणी काहीही प्रश्न विचारला, नातेवाईकांबद्दल विचारलं, कुणाबद्दल विचारलं, भावकीबद्दल विचारलं, मग त्याच्या आम्ही लगेच फटाफट काही उत्तर देऊन टाकायचे असं नसतं. सोशल मीडिया हे असं एक प्लॅटफॉर्म आहे की त्याच्यावरती खूप जपून आपल्याला काम करावं लागतं, तरच आपण पुढे जातो. पुढं जायचंच म्हणल्याच्या नंतर आपण काहीही कुणाबद्दलही काही असं एखाद्याने काही प्रश्न विचारला आणि आपण लगेच फटाफट त्याचे उत्तर द्यायचे तसं नसतं. सगळे नातेसंबंध टिकवून काम करण्याला खूप महत्त्व असतं. किंवा मग सोशल मीडियावर काम करायचं म्हणल्याच्या नंतर आपण काय सगळंच विसरून एकदम बेभान होऊन सगळ्याच प्रश्नांचे उत्तर द्यायचे असं नसतं. कुठेतरी मर्यादा असते, ती आपण नाही ओलांडलेलीच बरी असते, कारण त्यातूनच आपले जे पण असते संस्कार दिसून येतात आणि आपले नातेसंबंधही टिकून राहतात.
आणि दुसरी एक गोष्ट की हो, आमचं चॅनल आहे, आम्ही आमच्या बाबतीत जे पण प्रश्न विचारतात त्याचं जेवढं होता होईल तेवढं आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करतो 99%. पण जर रिलेटिव्हजपर्यंत तुम्ही जर गेलात आणि रिलेटिव्ज बाबतीत तुम्हाला वाटलं की सगळ्यांबद्दलच सांगावं, त्याच्यामुळे आम्ही कधी कुठं नातेवाईकांच्या इथं जरी गेलो ना तरी आम्ही ब्लॉग शेअर करत नाही, कारण त्यांना आवडतं नाही आवडतं हो आम्ही सांगू, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण समोरच्या व्यक्तीला ज्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत त्या व्यक्तीला सुद्धा कुठंतरी पटलं पाहिजे ना की हे आपल्याबद्दल बोलतायत, त्यांना पण आवडलं पाहिजे. तर हे म्हणायचं आहे मला, थोडंसं समजून घेत जा. हो, तुम्हाला मान्य आहे की आतुरता असते सगळं काही जाणून घेण्याची, पण आपला हे हा रियालिटी शो आहे, आपली कुठल्याही प्रकारची काय म्हणतात ना स्क्रिप्टेड अशी सिरियल नाही आहे. त्याच्यामुळं नातेवाईकांबद्दल तरी प्लीज विचारत जाऊ नका. कुठं आलेले गेलेले ब्लॉग असतात त्यात तरी पण आम्ही जास्तीत जास्त कुठं आलेले गेलेले ब्लॉग शेअर करत नाही शक्यतो नातेवाईकांचे, कारण एखाद्याला नाहीच आवडलं तर म्हणतील बघा ह्यांच्या फायद्यासाठी हे आपला वापर करून घेत आहेत, असं कुठल्या नातेवाईकांना वाटायला नकोय. त्यामुळं शक्यतो आम्ही हे सगळं अवॉइड करतो. आमचं जेवढं आहे रुटीन दाखवायचं तेवढं आम्ही प्रयत्न करतो, आम्हाला जे दाखवता येईल ते प्रयत्न करतो. चला असू द्या, मला माहीत आहे सगळ्या ताई समजून घेतील. ह्याचं उत्तर काय मी असं रूडली दिलं नाही त्यांना, पण ज्या मनात शंका होत्या त्या सांगितल्या. तर चला आज मस्त अशी शिपी आमटी बनवली आहे, तुमचे दाजी येऊन चमच्याने हलवतायत पहा, मस्त असा सगळ्या घरामध्ये सुगंध सुटलाय. याची रेसिपी घ्यायच्या अगोदर मोबाईल स्विच ऑफ झाला, नक्कीच एखाद दिवशी सांगा. आता कर्जत फेमस एकदम कर्जत स्टाईल ही शिपी आमटी आहे, एकदम फेमस, बऱ्याच ताईंना माहिती असेल. तर एखाद दिवशी अशी रेसिपी नक्की शेअर करणं. आता शिपी आमटी म्हणलं की त्याच्याबरोबर आली मस्त असे खारे शेंगदाणे पण. आता हा आपल्या इकडचा पदार्थ नाही आहे, पण खरंच खूप छान लागतो बाजरीच्या भाकरीबरोबर. आपली सणाला बनवतो ती आमटी वेगळी आणि ही आमटी शिपी आमटी वेगळी आहे. एखाद दिवशी नक्कीच याची रेसिपी ट्राय करू. ज्या त्या आता कर्जतच्या असतील त्यांना माहिती असणार की शिपी आमटी हा काय पदार्थ आहे. तर आज तुमच्या दाजींना खाऊ वाटली, म्हटलं चला बनवावं, आणि मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे ह्या आमटीची रेसिपी शेअर करता आली नाही. एखाद दिवशी नक्की 100% या आमटीची रेसिपी शेअर करू. छान असे मस्त पहा खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत शिपी आमटीबरोबर.
तर चला शुभ सकाळ सगळ्या. घरातलं काम आवरलंय आणि वरती बाल्कनीमध्ये आल्याच्या नंतर नजर पडली इकडं शेताकडं. तर बघ त्याच्यानंतर अगदी असं वाटायला लागलं की काय करावं आणि काय नाही या मातीला. एवढी माती भुसभुशीत झाली आहे बघा तुम्ही, नांगरून झालंय शेत सगळं आणि कुठं मोठा तुम्हाला दगड दिसणार नाही की काय नाही की काय नाही. एवढं सुंदर शेत झालंय का असं जाऊन असं वाटतंय की लगेच माती खावी, एवढं छान झालंय. म्हणजे कुठंच ध्रुवाला तर नेऊन सोडलं तर ध्रुव तर 2 तास उठायचं सुद्धा नाही त्या मातीतून, एवढी माती भुसभुशीत झाली. आणि आता तिथं काहीतरी पेरायचं असेल पण आणखी तर काही नाही, पण ते व्यवस्थित सगळं करून त्यांनी ठेवलंय साऱ्या वगैरे ओढून. नक्कीच काहीतरी लावायचं असेल, कांदे वगैरे, नाही तर मग दुसरं काहीतरी, अजून काही माहिती नाही. पण बघितल्याच्या नंतर लय म्हणजे डायरेक्ट चेहऱ्यावरती एक प्रकारचं स्मित हास्य म्हणजे हे झालं. मी लगेच आवाज पण दिला ताईला, म्हणलं बघ किती छान दिसतंय, म्हणलं इकडं बघितल्याच्या नंतर किती सुंदर दिसतंय बघा.
हे पहा. नंतर खाली आले, नजर पडली बघा कणसावरती. तर हे जे कणीस आहे त्याचे जे वाळलेले म्हणजे हे छिलके आहेत, तर याच्यापासून खूप सुंदर असं आर्ट बनतंय बघा. म्हणजे फ्लावर बनते, बनवलेले पण आहेत. याचे पूर्ण हे छिलके काढायचे, त्याला वाळवायचं आणि त्याच्यापासून बनवायचे. तर हे बनवलेले पण आहेत ताई, आहे की नाही? तर तुम्हाला दाखवते मी, आम्ही त्या पॉटमध्ये पण ठेवलेले आहेत आणि टिकले पण भरपूर दिवस. आता गेल्या 4-5 महिने त्याला झाले असतील, पण या छिलक्यांपासून सुंदर असं फ्लावर बनले. तर दाखवते तुम्हाला, चला.
एका ताईंनी कमेंट सुद्धा केली एक दोन वेळा की मी माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये टाकाऊपासून टिकाऊचा कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट केलं होतं मुलीने आणि तुम्ही सांगितलेलं तो आर्ट मी केला होता मुलीसाठी, तर तिचा फर्स्ट म्हणजे नंबर आलता स्कूलमध्ये, तर छान होतं. तर दाखव ते बऱ्याच ताईंनी पाहिलं पण नसेल.
हा दाखवते. आता ज्या रेग्युलर कंटिन्यू न स्किप करता व्हिडिओ पाहतात त्या ताईंनी बघितलं पण असेल, पण ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी दाखवते मी. हे पहा, अशा पद्धतीची सुंदर अशी ही बॉटल. ही सुद्धा बघा घरीच पूर्ण याच्यावरती पेंटिंगचं काम केलं गेलेलं आहे. आणि ते जे फुलं आहेत कांसापासून बनवलेले ते हेच. आता याच्यात थोडासा धूळ बसल्यामुळं कलर डल झालाय, पण तरीसुद्धा पाण्याने जर धुतलं ना याला तर हे पुन्हा फ्रेश होणार आहे आता. तर पिंक कलर हे वाळून पूर्ण एक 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 धाग्यांमध्ये गुंडाळून पाकळी तयार करून त्याचं फुल तयार केलं आणि नंतर ठेवलं. पण स्वच्छ केल्याच्या नंतर छानच दिसणार आहे वाटलं तर.
त्याला कलर पण करू शकतो आपण परत पुन्हा.
हा परत कलर करून हे पहा, हे पान त्याचंच आहे कांसाचं, पण कुणी म्हणल का पहा, सुंदर झालतं पण एकदम. आता परत कलर करू त्याला, पोरांना करायला लावू आपण कलर.
कसलं आता जाऊ दे, झालं.
पण कलर केलं तर नवीन होईन ना, कशाला फेकून द्यायचं. बनवायला किती मेहनत लागली त्याला, त्याला असंच थोडी सोडायचं. तर पहा अशा पद्धतीचं.
तर आता कालच्या व्हिडिओमध्ये जसं की मी खोकल्याच्या याच्याबद्दल म्हणलं, तर एक कमेंट वाचली मी की ताई खोकल्याचं जे ते आहे औषध ते कुठलं आहे दाखवा. तर हे जे औषध आहे पहा, हे एक प्रकारचं चूर्ण आहे, मुलांसाठी पण आपण घेऊ शकतो, आपल्या स्वतःसाठी पण घेऊ शकतो आणि म्हणजे सगळ्या याच्या याला हे चालणार आहे. तर आता हे कुठलं साठी जवळून दाखवू. आता हे माझ्या मम्मीने आम्हाला सांगितलं होतं पहा, खोकल्यासाठी अत्यंत छान असं गुणकारी औषध आहे, आयुर्वेदिक आहे पहा, सीतोपलादी चूर्ण असं याचं नाव आहे आणि हे कुठेही मेडिकलमध्ये मिळून जाईल मला असं वाटतं. तर हे घ्यायचं कसं ताईंनो, आता ह्याची किंमत वगैरे मला एक्झॅक्ट एवढी लक्षात नाही बरं का, तरी असेल 30-40 90 रुपयाला बॉटल आहे मला असं वाटतं हे. तर ते हे घ्यायचं कसं, जो मध असतो ना आपला खाण्याचा, मधामध्ये काय करायचं, हे बघा अशा पद्धतीची ही पावडर असते आणि हे काही कडू वगैरे असं काही लागत नाही, एकदम छान लागतं खायला पण. याच्या
आणि त्याचा वास पण मला असं वाटतं याच्या दालचिनी सारखं येतो.
लवंग दालचिनी हा सगळं आयुर्वेदिक यांनी बनलेलं आहे हे, दालचिनी लवंगांपासून.
दालचिनीचं.
आता खोलल्याच्या नंतर पण मी तसाच वास येतो, थोडं याच्यात दालचिनीचं प्रमाण जास्त आहे, लवंगाचं दालचिनीचं. तर आता मधामध्ये काय करायचं आपल्याला, एक 5 ते 6 चिमूट किंवा मग अर्धा चमचा, एक चमचा मध आणि अर्धा चमचा ही पावडर कालवायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एका वाटीत जरी केलं तरी चालेल आणि ते चाटून चाटून खायचं किंवा पण त्याच्यावरती पाणी प्यायचं नाही, पाणी प्यायचं नाही, नाही तर फरक पडत नाही. झोपताना आपण हे खाल्लं ना तर झोपल्यावरती पहा आपल्याला जास्त खोकला येतो ताई मग एकदम. कोणताही दुःख म्हणतात ना दिवसभर हे होतं आणि रात्रीचं चरायला उठतं, म्हणजे अशी एक म्हण आहे जुन्या लोकांची की रात्रीचं दुखणं असं जास्त जाणवतं. शक्यतो खोकला हा प्रकार रात्रीच जास्त येतो झोपल्याच्या नंतर, मग आपल्याला झोप येत नाही. याचा चांगला असा मस्त फायदा होतोय आणि 2-3 दिवस जर घेतलं ना एकदम खोकल्याला कमी होऊन जातं, कोरड्या खोकल्याला भारीच आहे एकदम. बाकी मग जर कफ असेल तर कफला अनुभव नाही याचा, पण घेतलं तरी चालेल, कारण याचं काही हे नाही, हे इलायची सॉरी दालचिनीपासून बनलेलं आहे, म्हणजे जे पण आपले गरम मसाले मसाल्याचे पदार्थ आहेत त्याच्यापासूनच बनलेलं आहे. नक्की ट्राय करा, छान असं मस्त औषध आहे हे खोकल्यासाठी. आणि लहान मुलांना तर पटकन याचा फरक पडतो लगेच. अगदी तुम्ही वर्षाच्या बाळापासून जरी हे दिलं ना थोडं थोडं चाटायला, लहान जर असतील ना तर जास्त नका देऊ, थोडं एक दोन तीन चिमूटभर जरी कालून दिलं ना तरी पण 2-3 थेंब मधामध्ये तरी पण चालेल. मोठा असं कारण ते गरम आहे ना हे, याच्यामध्ये दालचिनी म्हणल्यानंतर त्याच्या अत्यंत प्रमाणात जास्त गरम असते ती, त्याच्यामुळे छोटे जर मुलं असेल 1.5-2 वर्षाचे तर कमी प्रमाणात द्या आणि आपल्यासारख्याला एक अर्धा एक चमचा घेतलं तरी चालेल, याचं काहीच म्हणजे हे नाही, पण छान औषध आहे, नक्की ट्राय करा ज्यांना खोकला येतोय त्यांनी.
त्याच्यानंतर आणखी एक की घसा दुखत असला किंवा खोकल्यासाठीच बघा खव खव करत असला तर त्याच्यासाठी आमच्या मावशीच्या इथं एक दिवस आम्ही गेलतो तर काकांनी औषध सांगितलं. तर विक्स सिरप जे असतं ते आजकाल मेडिकलमध्ये छोटे छोटे पाऊच यायला लागलेले आहेत 2-2 रुपयाला 3-3 रुपयाला. तर त्याच्यामध्ये सगळं विक्सची गोळी आपण जी खायचो पहा लहान असताना, थोडी सर्दी झाली काही झाली की 1 रुपयाच्या,
मिक्स सिरप नाही ग, त्याचं वेगळंच काहीतरी नाव होतं स्वाती, सिरपच होतं पण नाव वरती काहीतरी त्याला वेगळंच होतं.
पण त्या हा ते आता मला आणायचंय, कारण कधीतरी घसा दुखला कधी काय झालं की म्हणजे एकदम लगेच बरा होतो. कारण त्यावेळेस त्यांनी लगेच मला ताबडतोब, त्यावेळेस माझा घसाच दुखत होता तर त्यांनी दिलं तर मला लगेच बरं वाटलं.
थंड थंड वाटतं घशामध्ये लाईव्ह झाल्यावर, कारण स्वातीला वरच बोलावं लागतं, वरच बोलती ती, तर लाईव्ह झाल्यावर थोडासा घसा तिचा असं हे होतो थोडा वेळ.
हा
तर मग ते पिल्याच्या नंतर एक 2 पॅकेट दिले ते मावशी नाही का आपल्याला, आपण परत घेतलेच नाही.
हा आणि म्हणजे त्याच्यात अद्रक वगैरे सगळंच असतं त्या सिरपमध्ये.
5 रुपयाला आहे काहीतरी
म्हणून मला असं वाटतं बऱ्याच ताईंना माहिती सुद्धा असणार आहे, पण त्याला एक्झॅक्ट काय नाव आहे हे मला माहित नाही. तुमच्यापैकी कुणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये, पण लक्षात नाही ना तर
वाचलं होतं का आपण, आपल्या लक्षात नाही. 5 रुपयाला त्याच्यावरती असं 5 रुपये असं लिहिलेलं पण आहे ताई.
हा काय असं एवढं एक्झॅक्ट नाही.
छोटं पाऊच आहे, ग्रीन का रेड कलरचं असं छोटंसं पाऊच.
हा तर कुणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून मला पण माहिती होईल. तसं तर काकांना मावशीला विचारल्यावर सगळं ते लगेच सांगणारच आहे ते, पण तरी पण आपल्या फॅमिलीमधून अजून काही सबस्क्रायबर फॅमिलीमधल्या आपल्या ताई येतं तर अजून माहिती सगळ्यांना मिळेल, जेणेकरून काही असे खोकला झाला हे झाला याच्यावर बेस्ट उपाय आहे घरच्या घरी. बाकीचं काढा वगैरे दुधाचा वगैरे आपण करतोच आहे. कालच थोडं दाजींचं सर्दी वगैरे झालं तिथं दुधाचा काढा तर एकदम बेस्टच आहे, गवती चहा आपलं टाकून हळद
मेन म्हणजे आमच्या जे लवंगाच्या पानाचं झाड आहे ना ते एकदम भारी आहे बाबा. खोकला असो किंवा मग घसा दुखत असो, नुसतं ते पाण्यात जरी उकळून पिलं ना इतका छान त्याने फरक पडतो घशाला सकाळ सकाळ.
आणि म्हणजे फ्रेश होतं मन अगदी, म्हणजे पिल्या पिल्या त्याचं.
आता मी ना चहा पित नाही बरं का ताई, म्हणजे चहा काय असतो किंवा चहा कसा लागतो हे मला माहिती नाही, कधीच नाही माहिती. मी जरी पिलं तरी अगोदर म्हणजे वेट लॉसच्या याच्यामध्ये मी ग्रीन टी प्यायचे, पण ते पानाचं आहे ना एकदा आवर्जून मी म्हणजे थोडीशी एक चिमूटभर चहापत्ती, थोडीशी साखर आणि ते 3-4 पानं टाकून उकळून पिलं ना, इतकं छान अगदी डोकं दुखत असलं तरी शांत होतं. ते झाड आहे ना तुम्ही आवर्जून लावा ताईंनो, ते नर्सरीमध्ये मिळतं पहा, आपले जे उरमुडे भाऊ आहेत आमचे, त्यांच्या तुम्ही जाऊन आणा तिथं, आणि एखाद्या कुंडीत जरी लावलं ना तरी ते येणार आहे. पण त्याचे इतके छान असे बेनिफिट्स आहेत ना, तुम्हीच म्हणता की ताई काय झाड सांगितलं, म्हणजे तुम्ही व्हेजच्या बिर्याणीमध्ये ते पान 2-4 टाकू शकता, नॉन व्हेजच्या तर टाकू शकता, पुलावामध्ये पण टाकू शकता, खोकल्याला पण घेऊ शकता, सर्दीला पण घेऊ शकता, लहान मुलांना पण देऊ शकता. डोकं दुखत असलं थोडासा गवती चहा आणि ते 2 पानं तोडून त्याचं छान असं चिमूटभर फक्त चहा पावडर थोडीशी साखर टाकून उकळून पिलं, ज्यांना नाही साखर हे करायची डायरेक्ट त्याचं उकळून जरी पाणी पिलं तरी त्याचे खूप छान फायदे आहेत बाबा, खूप छान. म्हणजे मला स्पेशली त्याचा फार अनुभव आला. एवढ्यात कसं कामाचा लोड थोडा जास्त आला की मला 5:30-6 थोडंसं डोकेदुखी वाट लागत होते, तर मग थोडंसं मी काय करत असते ते 2-3 पानं, थोडा गवती चहा, चिमूटभर चहापत्ती आणि थोडीशी साखर टाकून उकळू द्यायचं छान असं 5 मिनिटं बारीक गॅसवरती, आणि ते प्यायचं, इतकं छान असं डोकं शांत होतं, घशात पण एकदम म्हणजे असं वेगळंच मस्त फ्रेश फील होतं त्या पानांनी. मस्त झाडे नक्की लावा ताईंनो तुम्ही. तर ताईंनो जोरजोरात डोंगरावरती आवाज येतोय, कसला आवाज येतो म्हणून पटकन पळत आले मी स्टुडिओ मधनं. तर इथं पहा तुम्हाला डोंगरावरती मोर दिसत आहे, पहा मी झूम केलंय, हे जे झाड आहे ह्या झाडाच्या तिथं इतका जोरजोरात ओरडतो. एकटाच आहे ना का आरती? आणि त्याचे ते बाकीचे पिल्ल वगैरे कुठे गेले दिसत नाहीये तर. हा फिरायला गेले. हे बघ ना कसा मस्त तिथं उभा राहिलाय, ओरडतोय भारी. मी म्हणलं एवढा जोरात कोण ओरडतोय म्हणून बाहेर पळत आले. आरतीला विचारलं तर आरती म्हणती मोर आहे मोर. एकटाच थांबलाय, लय मोठा आहे बरं का स्वाती. इथून क्लिअर कट दिसतोय पण व्हिडिओ मधनं तुम्हाला इतका दिसत नसेल. मस्त अगदी निसर्गाच्या सानिध्यात रमलाय पूर्ण आणि छान असा आनंद घेतोय हिरवळीचा. आता इकडं जाऊन बसलाय, इथे इथल्या इथं जाऊन बसलाय बघा, छोटस अगदी दिसतोय.
आपल्याला क्लिअर दिसतोय पण.
आपल्याला क्लिअर दिसतोय पण व्हिडिओ मध्ये दिसत नाही ना. अशा वेळेस अल्ट्रा गॅलेक्सी फोन पाहिजे ना एकदम. ते बघ ते बघ ते बघ का तिथले तिथं फिरतोय है ना. बघ गेला आता रिटर्न तिकडं चाललाय, वळून बघतोय. पिसारा विसारा काय मोठा आहे ग त्याचा. पाऊस आल्या मस्त नाचत असेल पावसात, थुई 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 थुई. बरं चला आता.
त्यानंतर थोडंसं रस्त्याने म्हणजे मार्केटमध्ये पण तुमचे दाजी आणि मी गेलो होतो. म्हटलं श्रीकृष्ण जन्माष्टमीचं थोडंसं सामान घेऊन यावं, त्यासाठी म्हटलं पटपट आवरून निघून जावं. आता तरी पुन्हा सांगते मी ताईंनो की हा 2-3 दिवसाचा एकत्र ब्लॉग आहे, त्याच्यामुळे समजून घ्या, सगळा मिक्स झालेला आहे. तर बाजारामध्ये खूप छान असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे इथं
आपल्या छोट्या कृष्णासाठी छान असे वस्त्र आलेले होते. भर पावसामध्ये लोकांची शॉपिंग चालली होती जन्माष्टमीची सगळीकडे. अगदी येता येता म्हटलं चला थोडेसे फ्रूट पण घेऊन जावे, कारण पाऊस तितका चालू होता. पण आता बाहेर गेलं की सगळ्या वस्तू आणल्याशिवाय घरी येणं होत नाही, कारण तीनदा तीनदा जाणं होत नाही. त्यामुळे पटपट पटपट घेऊन जावं म्हटलं. तुमच्या दाजींना म्हटलं होतं असू द्या जाऊ द्या, पण त्यांनी नाही अरे जाऊ दे परत येणं होणार नाही, घेऊन टाकूयात. मी गाडीतच बसली, त्यांनी असे फ्रूट थोडेसे घ्यायचे होते, कारण ध्रुवला एक फ्रूट कंपल्सरी आहे टिफिनमध्ये. तर चला ताईंनो, भर पावसात आमची तर थोडीशी शॉपिंग झाली. हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.